गडहिंग्लज भडगाव रोडवरील आनंदविहार अपार्टमेंटमधील नियोजित बारला परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले यांच्या नेतृत्वाखाली या अपार्टमेंटमधील रहिवाशांनी उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षकांकडे केली आहे. याबाबतचं निवेदन निरीक्षकांना देण्यात आलंय. यावेळी नागरिकांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत प्रशासनाचा धिक्कार केला, तर या अपार्टमेंटमध्ये बारला परवानगी दिल्यास मनसे स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. गडहिंग्लज भडगाव रोडवर आनंदी विहार अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटमध्ये सध्या हॉटेलचं काम सुरू आहे. त्याबरोबर या हॉटेलमध्ये बारही सुरू होणार असल्यानं अपार्टमेंटमधील रहिवाशांनी त्याला तीव्र विरोध दर्शवलाय. संबंधित बिल्डरच्या नियोजित बारमुळे अपार्टमेंटमधील शांतता आणि सुरक्षितता पूर्णपणे धोक्यात येणार आहे. अपार्टमेंटमध्ये वास्तव्यास असलेल्या बहुतांशी कुटुंबातील कुटुंब प्रमुख भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत आहेत. बहुतांश कुटुंबांचे प्रमुख हे भारतीय सीमेवर देशाच्या रक्षणासाठी कार्यरत असताना नियोजित बारमुळे त्यांच्या कुटुंबियांचं अस्तित्व हे नशेखोरांच्या ताब्यात दिल्यासारखं होणार आहे. ही गंभीर बाब आहे. त्यामुळं बारसाठी उत्पादन शुल्क विभागानं परवानगी देऊ नये अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. या प्रकरणी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची गडहिंग्लजमध्ये आठ दिवसात बैठक घेऊन संबंधित बारची परवानगी रद्द करण्याची कार्यवाही व्हावी, अन्यथा मनसे स्टाईलनं खळखट्याक आंदोलन करू असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी दिलाय. यावेळी मनसेचे उपाध्यक्ष विनायक आवळे, मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रभात साबळे, शहराध्यक्ष केपान्ना कोरी यांच्यासह पी डी पाटील, संग्राम सावंत, कुमार पाटील, उज्ज्वला दळवी आणि आनंदी विहारमधील रहिवासी उपस्थित होते.